नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराईज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा 50% सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
महिला दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं ज्येष्ठ नागरिक संघ सौ.प्रज्ञा निरंजन आवटी यांच्याकडून आयोजन. महिला दिनानिमित्त ज्येष्ठ नागरिक संघ आणि प्रज्ञा निरंजन आवटी यांच्या संयुक्त विद्यमाने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. 4 ते 8 मार्च दरम्यान झालेल्या या कार्यक्रमांमध्ये विविध स्पर्धांचा समावेश होता, ज्यामध्ये ज्येष्ठ महिलांसाठी वेशभूषा स्पर्धा, सुवासनी व विधवा महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, महिलांसाठी कॅरम स्पर्धा इत्यादींचा समावेश होता. कार्यक्रमाच्या समारंभाच्या वेळी प्रमुख पाहुण्या म्हणून प्रज्ञा निरंजन आवटी, इरावती पटवर्धन आणि प्रसिद्ध व्याख्यायिका कोमल कुंदप यांनी उपस्थित राहून विजेत्यांना पारितोषिक वितरण केले. कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना एकत्र येण्याचा आणि विविध कलागुण दाखवण्याचा एक चांगला मंच मिळाला. हे आयोजन महिलांच्या सशक्तीकरणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरले असून सहभागी महिलांना उत्साहाने भाग घेतला.